अंड्याची दाखवूया अंडी दोन. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तर आज आहे ना मी जेव्हा साडेपाच महिन्याची कोंबडी होती आणि ती पहिल्यांदाच अंड्यावरती येते ना, तर तिचं अंड्याचं एकदम छोटं असतं, म्हणजे एकदम असं बोरासारखंच अंड असतं. तर ते मी अंड तुम्हाला दाखवणार आहे. एक मोठ्या अंड्याची साईज आणि बारीक अंड्याची. ज्या टायमाला कोंबडी पहिल्यांदा अंड्याला येते ना, चार साडेचार ते पाच महिने, मग तिथून पुढं पाच ते साडेपाच महिन्यामध्ये मग ती हळूहळू मोठं मोठं अंड घालीत चालते. तर ते मी तुम्हाला अंड दाखवणार आहे, अंड्यांमधला फरक दाखवणार आहे. आणि जी बारीक कोंबडी जी असते ना आपली तलंग तिला म्हणते, तर त्या तलंग म्हणजे छोटी कोंबडी, एक साडेचार ते पाच महिन्याची कोंबडी जेव्हा होईल ना तेव्हा त्या कोंबडीला म्हणजे आपण नवीनच अंड असं घातलेलं. तर ते मी तुम्हाला अंड्यांमधला फरक दाखवणार आहे. तर या बघा, हे अंड आहे तिचं, एकदम बोरासारखं छोटं अंड आहे. आणि हे अंड बघा, तिथून पुढच्या कोंबडीचं सहा ते सहा महिन्याच्या नंतरची जेव्हा ती होती ना तेव्हा हे असं अंड असतं. आणि हे अंड नवीन असताना पहिल्यांदाच सुरुवातीचं अंड आहे. बघा किती फरक आहे अंड्यांमध्ये. तर एकदम छोटी कोंबडी आहे ती, नवीनच अंड्यावरती आलेली आहे. तर तिचं अंड मी म्हणलं दाखवावा. तर तुम्हाला असं वाटन की आपल्या कोंबड्या आहे ना छोटे अंडी का घालायला लागल्यात, तर त्या कोंबडीचे अंडे घालायची एक सुरुवात झालेली असती, त्याच्यामुळे आहे ना अंड ती छोटं घालती. नंतर हळूहळू हळू आहे ना ती मग मोठं मोठं अंड घालीत जाते. तुम्हाला वाटेल की आपल्या कोंबड्या का छोटं अंड घालीत्यात, पण तिची ती सुरुवात असती, हे लक्षात आपण घ्यायचंय. म्हणून हा व्हिडिओ करायचं कारण आहे की नंतर म्हणजे आहे ना आपोआप जी तिची माळ तयार झालेली असते तिच्या शरीरामध्ये, तर ती मग हळूहळू हळू ती मोठं मोठं मग अंड देत चालते. तर याच्यात काय घाबरण्याची काही कारण नाहीये. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.